राज्य शासनाने शेतकऱ्यांसाठी मंजूर केलेली खरीप पिकांच्या नुकसान भरपाई अनुदानाची रक्कम हडप करणारे Pachora तहसील कार्यालयाचे निलंबित तलाठी आशिष काकडे वय बत्तीस हा पोलिसांना शरण आला असून पोलिसांनी त्यास Pachora न्यायालयापुढे हजर केले असता तीन दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली असल्याची माहिती आज दिनांक तीस ऑक्टोबर रोजी सायंकाळी सहा वाजता हाती आली आहे. अतिवृष्टी अनुदानाच्या घोटाळ्याची व्याप्ती वाढली असून दोनशे पन्नासहून अधिक बनावट शेतकऱ्यांच्या नावे अजून रक्कम गेल्याचे निदर्शनास आले आहे. आतापर्यंत सुमारे सहाशेच्या वर बनावट शेतकऱ्यांच्या खात्यावर हे अनुदान दिले असल्याचे निदर्शनास आले आहे. ही अफरातफरीची रक्कम दोन कोटी चोपन्न लाख एकोणसत्तर हजारावर गेली असून त्याची व्याप्ती अजूनही वाढण्याची शक्यता आहे. दोन हजार चोवीसचे अनुदान अनेक शेतकऱ्यांना मिळालेच नसल्याचे आणि ते भलत्याच लोकांना देण्यात आल्याचे यामुळे अधोरेखित झाले आहे. तर हा गुन्हा आर्थिक गुन्हे शाखा जळगाव यांच्याकडे वर्ग करण्यात आला आहे. तपासात या प्रकरणात सरोडा खुर्द येथील तलाठी आशिष काकडे यांचाही संबंध असल्याचे निदर्शनास आल्याने जिल्हाधिकाऱ्यांनी काकडे यास तडकाफडकी निलंबित देखील केले होते. हे तर सारे कर्मचारी, मात्र घोटाळेबाज तर यांना आयडी पासवर्ड देणारा मोरख्या कुणी औरच असावा का? त्या अस्सल घोटाळेबाजाचा देखील शोध घेणे क्रमप्राप्त असल्याचे सध्या बोलले जात आहे. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.